मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याबद्दल राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी केलेल्या वक्तव्यानंतर मनसे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. अमोल मिटकरी यांची गाडीही फोडली आहे. यावेळी कार्यकर्त्यांनी मिटकरी यांच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी केली आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे पुणे दौऱ्यावर होते. या दरम्यान त्यांनी पूरपरिस्थितीची पाहणी करत नागरिकांची विचारपूस केली. यावेळी त्यांनी अजित पवारांवर टीका केली होती. अजितदादा पुण्याचे पालकमंत्री असताना धरणातून इतकं पाणी आलं, अशी मिश्किल टिप्पणी राज ठाकरेंनी केली. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी उत्तर दिलंय. मिटकरींनी राज ठाकरेंना अप्रत्यक्षरित्या टीका करत सुपारी बहाद्दर म्हणून म्हटलं होतं. तसंच महाराष्ट्राच्या राजकारणात आतापर्यंतचे सर्वात अयशस्वी ठरलेल्या अजित पवारांबद्दल बोलू नये, असा इशाराही अमोल मिटकरींनी दिलाय. एनडीआरएफचा लाँग फॉर्म माहीत नसलेल्या व्यक्तीनं आपत्ती व्यवस्थापनावर बोलणं म्हणजे सर्वात मोठा जोक असल्याचा टोलाही मिटकरींनी लगावला होता. यामुळे मनसेचे कार्यकर्ते वक्तव्यानंतर आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय.